नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. गेल्या आठवड्यामध्ये राज्य निवडणूक आयोगाने एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं की निवडणुकीचा म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका पार पडण्यासाठी जी काही प्रक्रिया आहे, जी काही तयारी आहे, त्या तयारीचा त्यांनी आढावा घेतला आणि नंतर पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं म्हटलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या दिवाळीनंतर लागू होतील. साधारण डिसेंबर ते जानेवारीमध्ये या निवडणुका होतील. त्या एकाच फेजमध्ये होणार नाही तर 2 ते 3 फेजमध्ये त्या निवडणुका होतील असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. निवडणुका म्हटलं की सगळी जी मॅनपॉवर असते म्हणजे राज्य कर्मचारी जे आहेत ज्या वेगवेगळ्या स्तरावरती, ते सर्व कर्मचारी ह्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होतात. दोन मोठी कामं आहेत देशामध्ये ज्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये मॅनपॉवर जी आहे ती एंगेज होते. एक म्हणजे जनगणनेचं काम आणि दुसरं म्हणजे निवडणुकांचं काम. तर ह्या निवडणुकांमध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकांमध्ये राज्याचे जे कर्मचारी आहेत, महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत ते देखील मोठ्या प्रमाणामध्ये तैनात असतात, त्यांच्या ड्युटीज लावल्या जातात. परंतु मुंबई महानगरपालिकेमध्ये जे आरोग्य विभाग आहे त्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की ते ह्या निवडणुकीमध्ये सहभाग घेणार नाहीत, म्हणजे त्या कामामध्ये ते असणार नाहीत. का असं त्यांचं म्हणणं आहे? काय त्यांच्या अडचणी आहेत? जर ते सहभागी झाले नाहीत तर मग राज्य निवडणूक आयोग काय करेल आणि कायदेशीररित्या त्यांना असं करणं, ते असं करू शकतात का, हा मुळात प्रश्न आहे. आणि ह्याच मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट प्रकाशजी आहेत, जे मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभाग कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष आहेत. मी त्यांचं मुंबई आउटलुकमध्ये प्रथमतः स्वागत करतो. आणि सर, पहिलाच प्रश्न की तुम्हाला असं करता येतं का, कारण हे बंधनकारक आहे सर्वच कर्मचाऱ्यांसाठी.
हा, हे बरोबर आहे की निवडणूक आयोगाचं काम जे आहे ते काही कंपल्सरी आहे, ते करायला पाहिजे, याच्याबद्दल काही वाद नाही, विवाद आमचा काही वाद नाही त्याच्यामध्ये. पण प्रश्न असा येतो की निवडणूक आयोगाने जे काही मार्गदर्शक तत्वे दिलेली आहेत त्यामध्ये नेमणूक करताना म्हणजे for example booth level officer हे अपॉइंट करताना त्याचे एक मार्गदर्शक तत्व आहे. त्या तत्वामध्ये त्यांनी म्हटलंय की केंद्र सरकारी कर्मचारी, राज्य सरकारी कर्मचारी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थाचे कर्मचारी असायला पाहिजे. तर आमच्या ह्या 4000 आरोग्य सेविका आहेत ज्यांना स्वयंसेविका म्हणतात, व्हॉलंटियर्स.
बरोबर.
आणि आम्ही ते फाईट करतोय की आम्ही महानगरपालिकेचे कर्मचारी आहोत. म्हणजे ट्रायब्युनलने सांगितलं की कर्मचारी आहेत, हायकोर्टाने सांगितलं कर्मचारी आहेत महानगरपालिकेचे, पण महानगरपालिका ते मानत नाही आहे. आणि महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका ही सुप्रीम कोर्टामध्ये गेले की हे आमचे नोकर नाही आहेत. तर अशा परिस्थितीत या 4000 आरोग्य सेविकांना निवडणुकीच्या कामासाठी BLO म्हणजे बूथ लेवल ऑफिसर म्हणून अपॉइंट करू शकतात का? तर आम्ही ते चॅलेंज केलंय की हे करू शकत नाही, कारण प्रथम तुम्ही म्हणा की आम्ही हे आमचे कर्मचारी आहेत तरच आम्ही हे काम करू शकणार.
कर्मचारी आहेत, बरोबर,
कारण आज अशी परिस्थिती आहे की अनेक त्यापैकी 4000 पैकी खूप अनेक पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
बरोबर,
त्यामुळे फेअर अँड प्रॉपर इलेक्शन होणार की नाही हाही एक मुद्दा आहे त्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट अशी आहे की कालच आमचे अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी यांच्याबरोबर मीटिंग झाली, त्यांनी बोलवलं होतं. तर त्यांना आम्ही सांगितलं की जे काही गाईडलाईन्स आहेत त्याच्याप्रमाणे तुम्ही त्यांना अपॉइंटमेंट द्या. आता त्यांना जबरदस्ती केली जाते की आता तुम्ही ताबडतोब तिथे हजर राहा आणि त्यांना जबरदस्तीने ती नेमणूक पत्र दिली जातात. तर आमचं म्हणणं असं आहे की दुसरी गोष्ट असं त्यांना सांगितलंय की तुमचं काम पूर्णपणे तुम्ही करायचं, नंतर ते काम करायचं. म्हणजे फील्डमध्ये काम जे आहे हे त्यांना घरोघरी जायचे आहे, जवळजवळ 100-200 घरामध्ये जायचं आहे आणि त्याच्यानंतर हे काम कसं काही करणार हा एक मोठा मुद्दा आहे. त्यामध्ये असंही आहे की अनेक ज्या आरोग्य सेविका आहेत ते 60 वर्षाच्या वरती आहेत, काही आजारपणामध्ये आहेत, काही प्रेग्नंट आहेत, काही असे सगळे अनेक मुद्दे आहेत.
बरोबर, बर,
तर मला आम्ही काय सांगितलं की जर कायद्याने आम्हाला अपॉइंटमेंट करता येत असेल तर आम्ही जरूर करू, पण आमचं म्हणणं आहे की आम्हाला अजून तुम्ही सामावून घेतलेलं नाही, आम्हाला कर्मचारी म्हणून मानलं नाही, तर तुम्ही हे जबरदस्ती कशी करू शकता, हा एक मुद्दा आहे. नंतर आयुक्तांनी आणि अतिरिक्त आयुक्तांनी सांगितलं की आम्ही त्यांच्यावर कारवाई करू. तर जर तुम्ही म्हणताय की हे तुमचे कर्मचारीच नाही तर कारवाई कसं काय करणार, हा एक मुद्दा आमच्या समोर आलेला आहे.
बरोबर,
आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की जर कायदेशीररित्या तुमचं त्याच्यामध्ये आता निवडणूक आयोगाने कोणाला अपॉइंट करावं दिलंय, त्याच्यात या आमच्या आरोग्य सेविका नाही आहे. आणि त्यांनी असं म्हटलंय की आणखी कुठलाही ग्रुप जर ह्याच्यामध्ये आणायचा असेल तर त्यांनी निवडणूक आयोगाची अनुमती घ्यायला पाहिजे. तर ती अनुमती काही घेतलेली नाही.
बर,
आम्हाला जे आज आम्हाला सांगतायत तुम्ही जाऊन हे काम करा, तर ते बेकायदेशीर आहे असं माझं म्हणणं आहे. कारण काय आहे की कायद्यामध्ये पीपल्स रिप्रेझेंटेशन ऍक्ट 1950 जो आहे त्याच्यामध्ये याचा अंतर्भूत होतच नाही आहे, कारण कर्मचारीच पाहिजे आणि कर्मचारी नाही हे महानगरपालिकाच म्हणते.
बर.
तर अशा महानगरपालिकेने आम्हाला जबरदस्ती करणं योग्य नाही, म्हणून आम्ही हे काम करणार नाही. त्यांनी जर आज जरी सांगितलं की तुम्ही आमचे कर्मचारी आहेत तर आमचे लोक सगळे कामाला लागतील, असं आमचं म्हणणं आहे.
म्हणजे तुमचा आक्षेप हा काम निवडणुकीचं काम करायचं नाही हा नाही आहे, तर तुम्ही म्हणजे कर्मचारी नसताना देखील तुम्ही अशी जबरदस्ती करताय हा तुमचा मुळात आक्षेप आहे.
नाही, तो कायदेशीर हो हो
सुप्रीम कोर्टामध्ये जी तुम्ही सांगितलं की आता की याचिका टाकली किंवा त्यावरती काय काम चालू आहे, कुठपर्यंत आलेलं आहे? सुप्रीम कोर्टाचे काय हिअरिंग झालेत का?
नाही, आता काय झालंय की एक ट्रायब्युनलने असं म्हटलंय की सुरुवातीला की हे महानगरपालिकेचे कर्मचारीच आहेत, त्याच्या विरुद्ध महानगरपालिका मुंबई उच्च न्यायालयात त्यांनी आव्हान दिलं. तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये न्यायालयाने असं म्हटलंय की ते कर्मचारी आहेत आणि ट्रायब्युनलने दिलेलं बरोबर आहे. त्याच्या विरुद्ध आता ते चॅलेंज करून सुप्रीम कोर्टामध्ये म्हणतायत की आमचे हे कर्मचारी नाही आहेत, आणि एका बाजूला म्हणतात कर्मचारी नाही, दुसऱ्या बाजूला म्हणतात ते कर्मचारी आहेत, म्हणजे तुम्ही हे काम करायला पाहिजे, तुमचं कर्तव्य आहे, तुमचं जे कंपल्सरी आहे ते मॅन्डेटरी आहे वगैरे सगळं ते चाललेलं आहे.
सुप्रीम कोर्टामध्ये.
तर आम्ही आता ठरवलं की या बाबतीत एक रिट पिटिशन म्हणजे याचिका मुंबई माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करावी असं त्यांच्या एका मीटिंगमध्ये ठरलेलं आहे आणि तो प्रोसेस चालू आहे. तर बुधवारपर्यंत त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही कळवा आम्हाला की तुम्ही करणार आहेत की नाही, असं अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी यांनी काल मीटिंग घेतली होती, त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही पण काम करायला पाहिजे, काम आहे पण राष्ट्रीय काम आहे म्हणून चुकीचं आम्ही करू शकत नाही ना. जे काही तुम्ही कर्मचारी म्हणा म्हणून आमची तयारी आहे. हा एक मुद्दा महत्वाचा आम्ही मांडलेला आहे त्यांच्यासमोर.
नाही, पण ज्या ज्या पद्धतीने तुम्ही म्हणजे जे 4000 सेविका आहेत, आरोग्य सेविका, त्या ज्या पद्धतीने व्हॉलेंटियरली काम करतायत, व्हॉलेंटियरली म्हणजे स्वेच्छेने काम करतायत, तशाच पद्धत हा तसं हा ठीक नाही, ठीक आहे, ठीक आहे.
असं त्यांचं म्हणणं आहे, असं महानगरपालिकेचं म्हणणं आहे. आम्ही रेग्युलर काम करतो.
महानगरपालिका जे काय म्हणतं तेच जर आपण गृहीत धरलं तर तुम्ही जर हे व्हॉलेंटियरली काम करताय आरोग्य सेवेचं, तर हे पण काम म्हणजे निवडणुकीचं काम पण स्वेच्छेने करायला काय हरकत आहे?
नाही, कारण त्याला कायदा आहे ना. कारण आरोग्य सेवा देणे हे कोणीही करू शकतो. एक व्हॉलंटरी ऑर्गनायझेशन पण करू शकतो, एका प्रायव्हेट पर्सन पण करू शकतो, किंवा एखाद्या गव्हर्नमेंट ऑफिसर पण करू शकतो.
बरोबर.
इलेक्शन डिपार्टमेंटला असं इलेक्शन कमिशन जे आहे हे स्वायत्त आहे आणि त्याच्यामध्ये जो काही कायदा आहे त्या कायद्याप्रमाणे आम्ही करणार. तर निवडणूक आयोगाने जे दिलंय तो महानगरपालिकेचा कर्मचारी असायला पाहिजे किंवा लोकल बॉडीचा असायला पाहिजे, स्टेटचा असायला पाहिजे, सेंट्रलचा असायला पाहिजे, असं त्यांनी दिलेलं आहे.
बरोबर.
तर जर हे जोपर्यंत हे ठरत नाही की हे कर्मचारी आहेत किंवा नाही, तोपर्यंत आमचा हा मुद्दा असा आहे की व्हॉलंटरी करणं, व्हॉलंटरीली इलेक्शनचं काम होऊ शकत नाही. व्हॉलंटरीली होऊ शकत नाही, कारण त्यांना एक अधिकार मिळतो.
बरोबर.
बूथ लेवल ऑफिसरला सुद्धा पॉवर्स आहेत, काही डिसिजन्स मेकिंग आहे, निर्णय मग घ्यावे लागतात त्यांना. तर अशा वेळेला त्यांनी महानगरपालिकेने म्हणावं की we are treating you as employees of the municipal corporation, मग आम्ही काम करायला तयार आहोत. तर
नाही, पण याचा हा मुद्दा आताच उपस्थित झाला आहे की याच्या अगोदरच्या काय जे निवडणुका झाल्या, मग त्या राज्यसभेच्या म्हणजे विधानसभेच्या इलेक्शन्स असतील किंवा लोकसभेच्या किंवा त्याच्या अगोदर 2017ला झालेल्या लोकल बॉडीजच्या इलेक्शन, त्यावेळी तुमची काय भूमिका होती? त्यावेळी हा मुद्दा उपस्थित झाला होता का?
त्यावेळेला त्यांना मदत करायला घेतली होती, पण they were not appointed as BLO. म्हणजे बूथ लेवल ऑफिसरला मदत करण्यासाठी त्यांना सांगितलं होतं आणि आम्ही म्हटलं ते काही ऑफिशियल नव्हतं, अनऑफिशियली you're assisting them, कारण ते एरियामध्ये काम करतात, ते त्या ठिकाणी करत होते. आता त्यांना BLO म्हणून अपॉइंट केलंय, म्हणजे that is one of the statutory post under the Election Commission.
Election Commission, बरोबर.
आता त्यांची अपॉइंटमेंटला पॉवर्स आहेत, त्यांच्या अपॉइंटमेंटला स्टॅट्युटरी व्हॅलिडिटी आहे, तर ती बघताना आपल्याला ह्याचा विचार करायला लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी म्हटलंय की जेव्हा अपॉइंटमेंट होते under the Election Commission, then they are त्यांना deemed to be on deputation. Deemed to be deputation म्हणजे आपोआपच त्यांना त्यांची जी सर्व्हिस आहे ती इलेक्शन कमिशनकडे जाते.
जाते, बरोबर आहे.
तर तेवढ्या पिरियडमध्ये. तर इथे आम्हाला तसं सांगत नाही, इथे तुम्ही अख्खा दिवस काम करायचं म्हणजे 3 वाजेपर्यंत वगैरे, आणि त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्ही हे काम करायचं. तर हे असं कुठेही कायद्यामध्ये नाही आहे, कारण कायदा म्हणतो they are deemed to be under deputation. Deputation म्हणजे आपल्याला माहिती आहे की त्यांच्या अखत्यारीत जाणं,
बरोबर. अंडर काम करावं लागणार आणि फुल टाइम तेच काम करावं लागणार.
हा त्यांच्या, हा, आणि इथे करता येणार नाही.
दुसरं पहिलं काम करून दुसरं काम करता येणार नाही.
हा एक मुद्दा आमचा आहे. त्यांना आम्ही सांगितलं, त्यांनी ते म्हणतात की नाही हे तुम्हाला करायला पाहिजे, पण हे सगळं आउट ऑफ वे आहे, म्हणजे it is not within the जे काही गाईडलाईन्स.
म्हणजे इलेक्शन कमिशन वरती म्हणजे हे आरोप इलेक्शन कमिशन वरती लावता येतील का? कारण ज्या पद्धतीने आता मतचोरीचे एक आरोप लावतायत त्या पद्धतीने आता तुम्ही सरकारी कर्मचारी नसताना देखील तुम्हाला ही जबाबदारी देणं म्हणजे प्रायव्हेट लोकांनाही इलेक्शन मध्ये इन्व्हॉल्व्ह करणं, ह्याच्यामध्ये मग निष्पक्षताचा मुद्दा जो तुम्ही सुरुवातीला उपस्थित केला तो राहील का?
नाही नाही, Election Commission is very clear. Election कमिशनचे guidelines very clear आहेत की only employees of the central, state or local bodies can be appointed.
बरोबर.
पण यांनी त्याचा हे काढलंय, इंटरप्रिटेशन केलंय की आमच्याकडे हे लोक काम करतात, उपलब्ध आहेत, तर त्यांचा वापर करूया. So this I don't think is a proper thing. मग एक तर Election Commission should declare them that they are allowed, म्हणजे त्यांना ते अलाउ करावं.
प्रायव्हेट लोकांना पण इलेक्शन कंडक्ट करण्यामध्ये हा हा हा
हा, म्हणजे असं झालं तसं होऊ शकेल, त्याचं इंटरप्रिटेशन असं होऊ शकतं की कोणालाही अपॉइंट करता येईल.
हम्म हम्म बरोबर.
पण I think this will not be allowed by the Election Commission, कारण उद्या मग अशी परिस्थिती होईल की कोणाला जबाबदार धरायचं, कोणाला काय करायचं, हे सगळे प्रश्न येणार. तर आमचा we are limited to only ह्या आरोग्य सेविका. We are not talking about पब्लिकला आपण केलं नाही केलं, आमचा काही प्रश्न नाही आहे. पण आमचा एक प्रश्न हा महत्वाचा आहे की आम्ही कर्मचारी नाही आहोत. मग इलेक्शन कमिशन म्हणते की तुम्ही कर्मचारी असले तरच आपण करायला पाहिजे, हा इश्यू आहे. आणि दॅरफोर जर त्याने हे काही मान्य केलं नाही तर मग रिट पिटिशन आम्हाला फाईल करावं लागेल आणि
नाही, कायदेशीर प्रक्रिया, कायदेशीर लढाई एक मुद्दा आहेच आहे त्यामध्ये.
आम्ही करणार. हा, नाही नाही, आता इलेक्शन कमिशनच्या विरुद्ध आंदोलन, हे ते कमिशनच्या आंदोलन बिंदोलन असं या करण्यात अर्थ नाही आहे, कारण इथे कायदा आहे आणि कायदेशीर पणे उद्या मुंबई उच्च न्यायालयाने सांगितलं की तुम्हाला हे करायला पाहिजे तर I will have to accept it. म्हणजे त्याच्यामध्ये पुढे जाऊन आम्हाला एक जबाबदारी अशी मिळेल की आम्ही एम्प्लॉई आहेत म्हणून आम्हाला ते दिलेले आहे. So I think this will be helpful to us. म्हणजे आमचे जे
मग नाही, पण महानगरपालिका तुमच्या वेळेचा, तुमच्या श्रमाचा वापर करू इच्छिते निवडणुकीच्या कामासाठी, परंतु तुम्हाला कर्मचारी मानायला तयार नाहीये. ह्याचं कारण काय? की त्यांना पुढे जाऊन तो आर्थिक बोजा वाढेल महानगरपालिकेवरती, हे कारण आहे की याच्या व्यतिरिक्त काय कारण दिसतंय तुम्हाला?
नाही नाही, तो त्यांना असं वाटतंय की एकदा हे असं झालं तर त्यांना परमनन्सी द्यावी लागेल, मग त्यांना
इतर ज्या काही सुविधा आहेत कर्मचारी म्हणूनच्या,
आता इतर रजा द्यायला लागेल, हे द्यायला लागेल. पगार आता त्यांना 14,000 रुपये मिळतो, तर तशाच काम करणाऱ्या लोकांना 60-70 हजार रुपये मिळतो. तो हा डिफरन्स आहे. तर त्यांना एक तर ते एक्सप्लॉयटेशन आहे, म्हणजे खास करून महिलांचं एक्सप्लॉयटेशन आहे असं मला म्हणायचं आहे. कारण सर्वात डोर टू डोर काम करणारे आरोग्य सेविका आहेत, त्यांचं काम एकदम लो बेस लेवलला आहे आणि त्याचं खरं खरं काम दिसतंय ते आरोग्य पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट ज्याला आपण म्हणतोय ना, ते तिथे काम दिसतंय.
बरोबर, ग्राउंड लेवलला एकदम.
आणि त्यांचं काम आता तुम्ही बघा, पावसाळ्यात तर एवढे रोगराई असते तर त्यांना प्रत्येक घरोघरी जाऊन ते शोधावं लागतं, पल्स पोलिओ करायला लागतो किंवा टीबीचं बघायला लागतं, हे सगळी कामं त्यांना करावी लागतात. तर हे सगळं करत असताना एवढा बोजा असताना दुसरं एक असं म्हटलेलं आहे की इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईन्समध्ये की जे एसेन्शियल सर्व्हिसेस आहेत, एकदम अत्यावश्यक सेवा आहेत, त्याच्यातील कर्मचारी जरी असले तरी त्यांना या कामासाठी अपॉइंट करू नये.
तर मला असं म्हणायचं की हे जे डोर टू डोर जाणारे, एव्हरीडे जाणारे आहेत, तर त्यांना त्या कामापासून बाजूला काढून जर परिस्थिती काय निर्माण होईल मग मुंबईमध्ये, की रोगराई जे काही पसरते त्याच्यावर लक्ष राहणार नाहीये, हाही एक मुद्दा त्याच्यामध्ये आहे.
बरोबर सरकार
आणि तुम्ही मग जबाबदार आम्हाला धरणार आहे की त्या त्या आरोग्य सेविकांना की तुम्ही त्या एरियामधलं रिपोर्टिंग केलं नाहीये किंवा काही औषधं मारायची असतात, फवारे करायचे असतात किंवा पाण्याचं हे करायला लागतं, हे सगळं, किंवा बाळंतपणाच्या बद्दल असतं, मुलांच्या बद्दल असतं, हे सगळी म्हणजे A to Z हेल्थचा भाग आहे तो यांनाच करावा लागतो, कारण they are in touch with the citizens, म्हणजे होम टू होम.
बरोबर बरोबर.
आणि मला वाटतं हे यांना विड्रॉ करून तिथे ते पाठवायचं किंवा त्यांना ही पण जबाबदारी द्यायची आणि ती पण जबाबदारी द्यायची.
अतिरिक्त जबाबदारी नाही, कामाचा ताण नक्कीच येईल.
दिस ताण खूप खूपच वाढेल, खूपच वाढेल.
परंतु मला हे विचारायचं, आता तुम्ही एक लढाई जी आहे, कायदेशीर लढाई, ती तुम्ही सुरू करणार आहात. रस्त्यावरची लढाई करण्यामध्ये तुम्ही म्हणजे तुमची तर इच्छा नाही आहे, तुम्ही तर करणार नाहीये, परंतु राज्य सरकारकडे तसा काय तुम्ही पत्रव्यवहार किंवा त्यांच्या काय भेटी घेतल्यात का?
नाही नाही, आम्ही नाही करणार. नाही.
ही बाब त्यांच्या कानावर टाकली आहे का की महानगरपालिका आम्हाला जबरदस्ती करते?
हो हो, आम्ही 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 त्यांना पत्र पाठवलंय
हम्म. हम्म.
डेप्युटी चीफ मिनिस्टर एकनाथरावजी शिंदे यांना, जे काही अर्बन डेव्हलपमेंट त्यांच्याकडे आहे.
नाही, पण हा आरोग्य मंत्रालयाचा विषय आहे ना.
तसंच आम्ही
प्रकाशराव आबिटकर हे आरोग्य मंत्री आहेत राज्याचे, त्यांच्यासोबत काय डायलॉग झालाय का?
त्यांच्यासोबत नाही झालं की नगर विकास खात्यामध्ये गेले, कारण आमची महानगरपालिका ही नगर विकास खात्यामध्ये येते, त्याबद्दल आहे.
बर बर, ठीक आहे. महायुतीशी म्हणजे सरकारशी तुम्ही डायलॉग केलेला आहे, काय म्हणणं आहे सरकारचं?
आणि चीफ इलेक्शन ऑफिसर आहे जे महाराष्ट्र राज्याचे, त्यांनाही आम्ही पत्र दिलं आहे, तर तिथूनही आम्हाला अजून काही कळवलेलं नाही.
बर.
तर या दृष्टीने मला असं वाटतं की अंतिम अल्टिमेटली मला वाटतं आम्ही न्यायालयातच जावं लागेल आम्हाला आणि त्याची आम्ही तयारी करतो आहोत. तर काल आम्ही अश्विनी जोशी ज्या अतिरिक्त आयुक्त आहेत शहराच्या, तर त्यांना आम्ही सांगितलं की आमचा हा इश्यू आहे, इलेक्शनला आमचा विरोध नाही आहे, इलेक्शनच्या कामाला विरोध नाही.
नाही, पण सरकार दरबारी म्हणजे न्यायालय हा एक मार्ग आहेच आहे आणि तुम्ही तो सुरू पण करताय, पण तो सरकार दरबारातून पण तुम्हाला न्याय मिळेल असं वाटत नाही का? की एखाद पत्र दिलं, त्यांच्यात उत्तर नाही आलं, मग तुम्ही तो विषय सोडून दिला?
आणि काय झालं याच्यामध्ये की सगळे लोक हात वर करायला लागले, कारण हे इलेक्शन कमिशनचे एकदा तुम्हाला ऑर्डर मिळाली की you to follow, नाही तर पोलीस स्टेशनची पण धमकी आमच्या लोकांना दिली आहे त्याने की आम्ही तुम्हाला तुमची नावं पोलीस स्टेशनला पाठवतो आणि मग त्यांच्याशी तुम्ही ते काय करतील ते करू द्या.
बर.
तर ह्या अशा तऱ्हेने हे चाललेलं आहे. तर मला वाटत नाही की कुठल्याही ऑफिसर या म्हणजे चूक त्यांनी आधी सुरुवातीलाच केली आहे की यांची नावं पाठवायला नाही पाहिजे होती, आणि एकदा नावं पाठवली की मग त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना असं दाखवलं की they are employees, म्हणजे प्रिझम्पशन असं आहे की these are employees nominated by the BMC असं झालंय ते इलेक्शन कमिशनकडे. आणि इलेक्शन कमिशनला आम्ही आता हे जे पाठवलंय त्याचं काही आम्हाला उत्तर येत नाही. त्यामुळे आम्ही असं एक विचार करतो की एक 2-3 दिवसाच्या आत आम्ही इलेक्शन कमिशनचे जे काही चीफ इलेक्शन ऑफिसर आहेत त्यांनाही भेटण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. आणि ते जर नाही झालं तर finally we have to proceed to the High Court.
बरं, हा मुद्दा आता हायकोर्टात जाईल, परंतु ह्या याच्यातून एक तर लक्षात येईलच की तुम्ही सरकारी कर्मचारी आहात मुंबई महानगरपालिकेचे की नाही आहात. तुम्हाला जर इलेक्शनची ड्युटी द्यायची असेल तर तुम्हाला एम्प्लॉई म्हणून, कर्मचारी म्हणून तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी द्याव्या लागतील आणि त्यासाठी जर तयार नसेल मुंबई महानगरपालिका तर शेवटी कोर्टाचा जो निर्णय येईल त्याचं पालन करणं तुम्हालाही बंधनकारक राहील आणि महानगरपालिकेलाही बंधनकारक राहील.
हो, आम्ही पालन करणार. Yes, that is
हा मुद्दा आता आणखीन पुढे कसा जातोय? इलेक्शन कमिशनर जे आहेत महाराष्ट्राचे ते तुम्हाला वेळ देत आहेत का? काय चर्चा होते? न्यायालयीन प्रक्रिया कशी होते त्यावरती आमचं लक्ष आहे. आपण इथेच थांबूयात आणि हा विषय आणखीन पुढे गेल्यानंतर आशा आहे तुमची की तुम्ही आम्हाला पुन्हा वेळ द्याल. तुर्तास आपण इथेच थांबूयात. तुमचं आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.